नमस्कार, Hasti's Kokani Kitchenमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण कोवळ्या फणसामध्ये काळे वाटण टाकून पुसभाजी करणार आहोत. तर इथे मी अर्धा किलो कोवळा फणस घेतलेला आहे आणि याचा जो काटेरी भाग असतो तो काढून टाकला आणि याचे तुकडे करून कुकरमध्ये चार शिट्या देऊन मी याला चांगला वाफून म्हणजे उकडवून घेतलेला आहे. त्यासोबत काळे वाटाणे देखील घेतलेले आहे आणि यामध्ये आपण काळे वाटण टाकणार आहोत. तर इथे मी पाव वाटी काळे वाटाणे रात्रभर भिजून घेतलेत पाण्यामध्ये. आता हे पाणी काढून घ्यायचं आहे, कारण टाकायचं नाही कोणत्याही आमटीमध्ये आणि भाजीमध्ये आता तुम्ही उपयोग करू शकता. तर आता हा फणस थंड झालेला आहे, तेव्हा कुस्करून घेऊया. ते हातानेच कुस्करून घ्यायचं आहे. तर असं थोडं थोडं कुस्करून घ्यायचं आहे. आता यामध्ये काळे वाटाणे टाकायचे, पाव चमचा हळद घालायचे, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला. गरम मसाला लाल तिखट तुमच्या आवडीनुसार घाला. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि एक कोकम टाकायचं आहे. आता हे सर्व एकजीव करून घ्या. इथे आपण कोणतंही वाटण न घालता पटकन होणारी अशी भाजी करणार आहोत. तर भाजी आपण एकजीव करून घेतली, आता फोडणी देऊया. इथे पाच मोठे चमचे तेल घेतलेलं आहे, कारण भाजी आपली थोडी जास्त आहे आणि या भाजीला तेलही थोडं जास्त घालावं लागतं. आता यामध्ये दहा बारा आपल्या लसूण पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत. लसूण थोडी अशी लाल झाली की यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे, पाव चमचा हिंग घालायचा आहे, एक मध्यम कांदाही घालायचा आहे. आता कांदा लालसर होईपर्यंत परतून घ्या. तर कांदाही चांगला लालसर झालाय, तेव्हा यामध्ये ही भाजी घालायची आहे. आता ही भाजी चांगली अशी परतवून घ्या. तर भाजी मी मोठ्या आचेवरती छान अशी परतवून घेतले. आता गॅस करायचा आहे कमी आणि यावरती आता दोन तीन मिनिटं झाकण ठेवून चांगली दणदणीत अशी वाफ काढून घ्यायची. तर दोन तीन मिनिटांनंतर भाजीला छान अशी दणदणीत वाफ आलेली आहे. एकदा परत परतवून घ्यायचंय. भाजी आपली झालेली आहे, बंद करायचा आहे गॅस आणि ही भाजी काढून घ्यायची एका भांड्यामध्ये. तर ही रेसिपी तुम्हाला आवडली की नाही ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका मस्त रेसिपीबरोबर. तोपर्यंत विश्रांती घेऊया. धन्यवाद.